Three Cheersच्या गणपती विशेष एपिसोडमध्ये माझ्याबरोबर आहे स्नेहल बनसोडे शेडुलकर आणि आम्ही आज केलेत, काय केलं आज आपण ग?
आज आपण गणपती बाप्पा पण गोड गोड खाऊन कंटाळा असेल आणि आपल्याकडे आलेले पाहुणे ते पण म्हणतात की थोडंसं काहीतरी गोडपेक्षा चटपटीत काहीतरी पाहिजे, घरातल्या मुलांची पण मागणी असते.
हो हो, चटपटीत पाहिजे. येस.
तर आज आपण करतोय खमंग अशी मोदकांची आमटी किंवा मोदकांची भाजी असंही त्याला म्हणता येतं.
बर, ओके. सो मोदकांची आमटी किंवा भाजी कशी करायची हे बघितलं पाहिजे आणि गेले कित्येक दिवस गोड खाऊन कंटाळलेल्या लोकांना हा एक छान पर्याय आहे.
चव बदल होतो आणि मोदक जर याच्यात शब्द असला ना भक्ती, तर हे मोदक गोड नाहीत बरं का, नावानुसार हे खमंग चटपटीत असे आहेत.
बर,
मी आज जी रेसिपी दाखवतेय त्याच्यात कांदा लसूण याचा वापर आहे.
अच्छा, बर,
पण मला सांगायला आवडेल की महाराष्ट्रात सगळीकडेच अशी पद्धत नाहीये की कांदा लसूण चालत नाही. काही काही ठिकाणी नैवेद्यात सुद्धा कांदा लसूण चालतं, पण आपल्या घरी चालत नसेल तर कांदा लसूण पूर्णपणे वगळून खोबरं, खसखस, आलं, मिरची, कोथिंबीर याचं वाटण लावून कांदा लसूण वगळून सुद्धा हा पदार्थ अगदी नक्की करता येतो.
चालू शकतो. हो हो, येस
त्याच्यात कांदा लसूण मसाला टाकू नका आणि कांदा लसूण टाकू नका, तुम्ही अगदी नैवेद्याच्या ताटात सुद्धा करू शकता.
येस येस. सो हा मोदकांची आमटी हा पदार्थ कसा करायचा हे बघूया, पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण करणार आहोत मोदकांची आमटी किंवा काही जण त्याला मोदकांची भाजी सुद्धा म्हणतात. अतिशय चविष्ट आणि चटपटीत अशी ही भाजी आहे. ते करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इकडे तुम्हाला दिसतं हे आहे भाजलेलं खोबरं, भाजलेले तीळ, दाण्याचा कूट आहे अर्थात भाजलेल्या दाण्यांचा, कोथिंबीर आहे चिरलेली आणि धणे आहेत भाजलेले थोडेसे चमचाभर. इथे मी वाटण केलेलं आहे. त्या वाटण्यात आहे कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं असं सगळं भाजून त्याचं वाटण तयार केलेलं आहे. इथे तुम्हाला जे दिसत आहे ते आहे मी बेसन आणि थोडीशी कणिक आणि चवीनुसार तिखट मीठ हे घालून मी याचं कणिक भिजवल्यासारखं करून घेतले. हे आपल्याला मोदकांच्या पारीसाठी लागणार आहे.
ओके,
इकडे जो दिसतोय हा आहे काळा मसाला. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या घरातला कोणताही मसाला वापरू शकता. आणि हा आहे गरम मसाला. तर आता आपण बघूया कशी करायची आमटी ते.
येस,
आमटीसाठी गरम पाणीच आपण एकदा वाटण फ्राय झालं की त्याच्यात गरम पाणीच टाकणार आहे, त्यामुळे गरम पाण्याचं मी आधण आधी ठेवलंय आणि पातेलं किंवा कढई काय असेल ते गरम करत ठेवायचं.
ओके,
ओके, तर मी आता तेल घालून घेते.
मोदकांची आमटी किंवा भाजी हा मराठवाड्याचा पदार्थ आहे, त्यामुळे खमंग, झणझणीत आणि तेलाचा वापर जरा सढळ हाताने, त्यामुळे तेल जरा जास्त लागतं.
ओके.
तर आपण फोडणी करून घेऊया. मोहरी, जिरं, एक तमालपत्र टाकतेय मी. हे झालं की गॅस थोडासा बारीक करायचा, कारण आता आपण वाटण घालणार आहोत त्याच्यात. वाटण टाकायच्या वेळेला गॅस बारीक ठेवला आणि आता परत थोडासा मी वाढवला. बाकी आपण नेहमीच्या गोष्टी घालतो त्यात हळद, तिखट हे सगळं मी घालून घेते. लाल तिखट अर्थात त्याला तर्री लागते, त्यामुळे जरा जास्त लागतं, तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही घालू शकता. रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची किंवा बॅडगी मिरची याचं तिखट वापरा, त्यांनी रंग छान, तर्रीचा रंग सुंदर येतो. मोदकांच्या आमटीमध्ये किंवा मोदकांच्या भाजीमधले जे मोदक असतात ते गोड नसतात, सेवरी असतात, तर तिखट असे खमंग चवीचे असतात.
ओके.
तर त्याचं सारण कसं तयार करायचं ते आपण बघतोय. मी साधारण प्रत्येकी 2-2 चमचे सगळं घेतलेले, 2 चमचे सुकं खोबरं, तीळ, शेंगदाण्याचा कूट आणि एक अर्धा चमचा धणे आहेत आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या. तर हे सगळं मी मिक्सरवर पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे थोडंसं, आणि त्याच्यात मग चवीनुसार तिखट मीठ टाकणार आणि मगाशी आपण जे बेसनाची कणिक भिजवली होती त्याचे मोदक लाटून आत हे सारण भरणार. ते कसं करायचं ते दाखवेनच मी.
ओके.
हा जो मोदकांचं सारण आहे ना ते एकदम बारीक पावडर नाही करायचं, पल्स मोड वरती करायचं आणि असं जरा अर्ध बोबडं आपण ज्याला म्हणतो ना तशा प्रकारचं करून घ्यायचं.
हं, हं.
आणि याच्यात चवीनुसार थोडंसं आता तिखट मीठ अर्थात आपण टाकणार आहोत. भक्ती, आपला मसाला जी पेस्ट आपण घातली होती वाटण, ते छान फ्राय झालंय, तेल सुटलेलं आहे छानपैकी.
हो.
तर बारीक गॅसवरती आपण साधारण 5 ते 7 मिनिटं हे अगदी नीट तेल सुटेपर्यंत शिजवून घेतली. तर आता आपल्याला पुढची गोष्ट म्हणजे इकडं आपलं मागे पाणी सुद्धा छान उकळी आली आहे पाण्याला सुद्धा.
हो.
तर कुठल्याही रस्सा भाजीला तुम्हाला ती छान खमंग करायची असेल, त्याला छान तवंग यावा, तर्री यावी असं वाटत असेल तर त्याला गरम पाणीच घालायचं, साधं पाणी कधीही घालायचं नाही, तर त्यांनी त्याला तर्री छान येते.
ओके.
आता मी हे गरम पाणी त्याच्यावर ओतते,
लगेच कलर बदलला.
लगेच रंग छान येतो आणि जशी उकळेल तसं तसं आणखीन त्याच्यावरचा तवंग खुलत जातो.
ओके.
तर आता याच्यात चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि आता आपण मोदक करून घेऊयात. ते झालं तोवर रस्सा छान उकळू देत.
आता हे छान उकळतंय, तर याच्यात मी घालतीये काळा मसाला. साधारणपणे 2 चमचे मी काळा मसाला घालतीये. यासोबत भक्ती मला सांगायला आणखीन एक आवडेल की याच्यात आपण कांदा, लसूण, आलं सगळं घातलेलं आहे. पण गणपतीच्या काळात कुणाला विदाऊट कांदा लसणाचं करायचं असेल तर काळा मसाला किंवा गोडा मसाला घरगुती तो वापरला तरी चालतो. कांदा लसूण मसालाच वापरला पाहिजे असं नाही. आणि वाटणात सुद्धा कांदा लसूण न वापरता आलं, मिरची, भाजलेलं खोबरं, खसखस यांचं वाटण जरी केलं तरी तुमची छानच होणार आहे मोदकांची आमटी. मी आता काळा मसाला टाकला, त्यासोबत आता मी गरम मसाला पण याच्यात टाकते. दोन्ही प्रकारचे मसाले टाकले की छान एकदम खमंग छान चव येते. सारण आपण जे खोबरं, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट, तीळ याचं जे सारण करून घेतलं त्याच्यात आता मी थोडं थोडं हळद, तिखट, त्यानंतर थोडा थोडा मसाला, खूप नाही टाकायचा कारण ह्याच्यातही टाकतोय, खूप नाही टाकायचा पण अर्थात, कारण आपण रश्श्यात ते उकळवणारच आहेत, पण आतल्या सारणालाही छान चव यावी म्हणून आपण हे सगळं चवीनुसार मीठ घालताना जपून, रश्श्यात पण आहे, मोदकाच्या सारणात पण आहे, तर खूप नाही घालायचं.
अच्छा, याच्यातही मसाले टाकायचे. हो हो.
मिसळून घेतोय आपण.
तर्रीला काय सुंदर लाल रंग आलाय.
मोदक आमटीचा रस्सा गॅसवरती उकळतोय, तर तोवर मोदक कसे करायचे हे बघूयात. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही मोदकांच्या वरच्या पारीची कणिक आहे. कणिक म्हणजे याच्यात बेसन जास्त आहे आणि गव्हाचं पीठ थोडंसंच आहे. आणि चवीनुसार याच्यात मी तिखट, मीठ, थोडंसं तेल आणि पाणी लावून आपण नॉर्मल पोळ्यांची कणिक कशी मळतो तशी कणिक मळायची.
ओके.
फार घट्ट नाही, फार पातळ नाही. अर्थात पाणी घालताना बेसन पटकन चिकट होतं, त्यामुळे जरा जपून घाला. आपण कणकेत पटपट पाणी घालतो तेवढं ते शोषून घेत नाही बेसन, तर अगदी जपून जपून पाणी घाला, एवढं लक्षात ठेवा.
हो हो. हो हो.
तर आता आपण करूयात छोटे छोटे मोदक करायचे, कारण ते जेव्हा आमटीत टाकतो आपण तेव्हा ते फुलून येतात.
हम्म हम्म.
तर मी दाखवते कसे करायचे ते. की मी साधी कणिकच घेतली वरनं लावायला.
अच्छा, इतका छोटासा
हो, अगदी छोटे छोटे करायचे, कारण भक्ती काय होतं ते रस्स्यात जेव्हा आपण टाकतो ना तर ते फुगून येतात. हा, त्याची मी छोटीशी पारी लाटून घेतली आणि अगदी एक अर्धा चमचा प्रत्येकाच्या छोटे छोटेच मोदक करायचे, कारण आपल्याला नॉर्मल आपण कसे मोदक करतो तसे त्याच्या चुण्या, थांब मी हातात घेऊन तुला दाखवते.
उगून येतात वर. हम्म.
वरचं जे नाक असतं जसं आपण काढून टाकतो नॉर्मल मोदकांचं,
ओके.
अशा प्रकारचा छोटासा, फार मोठा नाही, सुपारी असते ना सुपारीच्या साईजचा किंवा आवळ्याच्या साईजचा असा मोदक करायचा, फार मोठे नाहीत करायचे. मोठं होतंय टोक ते दाखवते आधी. खूप मोठं दिसतंय ना नाक आता हे बघ भक्ती, तर हे एवढं ठेवलं तर ते खूप असं कणिक कणिक लागेल, बेसन बेसन लागेल.
हो हो.
म्हणून आपण जसं आपण नॉर्मल मोदकांचं पण नाक काढून टाकतो की नाही, जास्तीचं काढून टाकतो, तसं जास्तीचं हे मी काढून टाकलं आणि मग त्याला असा चिमटा घेऊन
ओके.
भक्ती, आपल्या रस्स्याला खूप छान उकळी फुटली आहे. दोन चारदा चांगली उकळी फुटल्यानंतर हे जे आपले सगळे मोदक तयार आहेत बेसनाचे ते आता आणि कायम उकळी फुटल्यानंतरच टाकायचे आणि हळूहळू सोडायचे, ते थोड्या वेळाने आपोआप तरंगतात.
ओके.
टाकल्या टाकल्या आपण पळीने हलवायला वगैरे जायचं नाही, एक 5 मिनिटं त्याचं त्याला उकळू द्यायचं
ओके.
आणि मग ते वर येऊन तरंगायला लागतातच. आणि मग त्यानंतर आपण डाव किंवा चमच्याने हलवायचं. उकळू द्यायचं साधारण एक 5 मिनिटं हे उकळायचं, खूपही जास्त वेळ नाही उकळवायचं. आणि हे जे मोदक आहेत ना ते कधी कधी तुटू शकतात, फुटू शकतात, पण काही फरक नाही पडत. एखाद दुसरा जास्तीचा करायचा नेहमी मोदक, आणि शेवटी त्याच्यात पण तो मसालाच आहे, तो त्या रस्स्याला लागला तरी काही वाईट नाही लागणार.
हो हो.
आणि पण अगदी खूप तुम्ही जर अर्धा तास वगैरे उकळवत बसलात मोदक टाकल्यानंतर ते सगळे विरघळून जातील, फुटतील.
तर ते फुटतीलच.
तर साधारण एक 5 ते 6 मिनिटं पुरेसे असतात. तर उकळू द्यायचं. तर आपण उकळू देऊयात 5-6 मिनिटं रस्स्याला. भक्ती, 5 ते 7 मिनिटं आपण हे छान उकळवलेलं आहे आणि खूप जास्त उकळवलं की मोदक फुटतात आणि रस्सा गरम असतो त्याच्यात ते शिजत राहतात बंद केल्यानंतर पण.
हो. हो हो.
तर आता मी गॅस बंद करते. सुगंध पण खूप छान सुटलेला आहे याचा.
हो हो हो.
तर आपली मोदकांची आमटी, मोदकांची रस्सा भाजी तयार आहे. तर आपला मोदक मस्त शिजून तयार आहे आणि रस्सा पण छान दिसतोय.
दिसतोय पण एकदम छान, लाल भडक आणि मस्त.
आणि रंगाला फार घाबरू नका, हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे माझ्याकडचं, खूप तिखट नाहीये पण तर्री खूप छान येते याला. हा मोदक आहे, छान आवरण शिजलंय. तर आतलं सारण कसं दिसते मी जरा दाखवते. साधं नुसतं हे लावलं तरी
ओके. गणपती दरम्यान चटपटीत काहीतरी खायला हवं, याच्यासाठी मोदकांची आमटी इतकी मस्त दिसते, ती लाल भडक चुटुक रंग, आणि आता ती इतकी तिखट तिखट खायची आहे असं झालंय, पण स्नेहल म्हणते त्याप्रमाणे तिखट नाहीये.
किंवा तू आतला मोदक खाऊन बघ, आमटीपेक्षाही आतला मसाला तिखट नाहीच आहे अर्थात, आपण त्याच्यात खोबरं आणि हे सगळं आहे.
Okay okay
तर मला वाटते भक्ती आधी तू मोदकच बाजूला काढ वाटल्यास आणि खाऊन बघ मोदकाची टेस्ट तुला कशी वाटते.
okay. Yes, so मी आधी मोदक खाऊन बघते.
हा, तुला चवही कळेल मोदकाचीही आणि हा रस्सा सुद्धा फारसा तिखट नसतो.
ओके. सो हा इतका छोटूसा पिटुकला मोदक आणि त्याच्या आतमधला मसाला तुम्ही पाहिलात कसा आहे तो.
आहा, मस्त चटपटीत आहे. आतमधलं सारण जे आहे ते मस्त छान शिजलंय आणि आतपर्यंत तो रस्सा गेलाय.
गेलेला आहे.
येस, तो एक असं सहज तोंडात टाकता येईल मोदक, इतका चमचमीत आणि चविष्ट मोदक झालाय. बरं, तो खायचा आहे रश्श्याबरोबर तर थोडीशी रश्श्याची चव बघितली पाहिजे.
हो,
तू म्हणालीस तसं की फक्त तवंग आलाय, तिखट नाहीये, तसंच झालंय. इतका मस्त, म्हणजे गणपतीत मी जे काही गोड खाल्लंय त्याच्यावर हा परफेक्ट उतारा आहे.
उतारा आहे एक्झॅक्ट.
आणि इतका खमंग, चविष्ट, चटपटीत असा अशी ही मोदकांची आमटी खाऊन मन तृप्त झालं आणि करून बघायला पाहिजे असं वाटलं. खरंच स्नेहल, thank you so much इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल. आणि खरंच हा एक वेगळा प्रकार आहे.
अगदी, आणि खुश होतील पाहुणे. म्हणजे चार पदार्थ करण्यापेक्षा एकच भाजी पण चांगली चविष्ट भाजी केली.
हो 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 हो
ताट उगीच खूप पदार्थांनी भरण्यापेक्षा मोजके पदार्थ असावेत पण ते चांगले असावेत.
हो हो नक्की नक्की नक्की.
तर न घालता सुद्धा.
याच्यामध्ये कांदा लसूण करता येऊ शकतं.
येस
येस, तर मला मजा आली हा पदार्थ खाऊन. इथे स्नेहलने पोळी दिली आहे आणि हा रस्सा मी आस्वाद घेणार आहे, तुम्ही आस्वाद घ्या, पण तो तुमच्या घरी. आणि तुम्ही ऑर्डरही देऊ शकता.
येस,
ते कसं ते स्नेहल सांगेलच. सो ही मोदकांची जी आमटी तुझ्या स्वादांकुर फूड्समध्ये समाविष्ट आहे का?
अगदी भक्ती, माझ्या स्वादांकुर फूड्स मधला एक हिट आयटम आहे मोदकांची आमटी हा.
Okay
आणि माझ्या स्वादांकुर फूड्सचा कायमच प्रयत्न आहे की मेनू कार्डवर हॉटेलच्या न मिळणारे पण महाराष्ट्राच्या घरोघरात शिजवले जाणारे आणि आता कुठेतरी दुर्मिळ होत चाललेले, लुप्त होत चाललेले पण आपले अतिशय चविष्ट पदार्थ लोकांना खायला मिळावे. म्हणून ही मोदकांची आमटी माझ्याकडे 12ही महिने मिळते आणि ती अतिशय डिमांडमध्ये असते आणि तुमच्या चवीनुसार तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार ती करून मिळते.
okay
खूपच झणझणीत असते असंही नाही, तुम्हाला तुमच्या customise आपल्याकडे करून मिळू शकते.
okay okay. So तुम्ही व्हिडिओ तर बघाच, त्यानुसार ही भाजी तयार करा, पण तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर स्नेहलला नक्की संपर्क करा.
नक्की.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत Three Cheers.